बेडग देवस्थान समितीतर्फे विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे 17/10/2023 रोजी बेडगचा मुख्य रस्ता, बस स्टँड ते मरुबाई मंदिर परिसर व गोसावी गल्ली रस्ता जे अतिक्रमण केलेलं आहे बेकायदेशीर, ते अतिक्रमण खोकी असू द्यात, आणखीन पक्कं बांधकाम असू दे, ह्या सर्व बाबीसाठी आम्ही पुणे विभागीय आयुक्ताकडे मागणी सविस्तर केली होती. त्यांनी सरळ पंचायत समिती मिरज गट विकास अधिकारी यांना आदेश केला की बाबा सदरची चौकशी करून त्याचा अहवाल आम्हाला पाठवा आणि सदर खालील ग्रामपंचायत बेडग यांच्याकडे पाठवण्यासाठी त्यांनी गट विकास अधिकारी यांनी ते सर्व सविस्तर चौकशी करून त्याचा आदेश ग्रामपंचायतला पोचवला आणि अतिक्रमण काढण्यासाठी आज एक वर्ष झालं त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. बेडगमध्ये जी मंदिराचं काम केलेलं आहे, आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी एक नंबरचं निधी उपलब्ध करून देऊन देवस्थानचं मंदिराचं काम, सुशोभीकरणाचं काम, रस्त्याची कामं, लाईटची सुविधा ह्या सर्व बाबी एक नंबरचं त्यांचं आम्ही आभार मानतोय. त्यांनी एवढा निधी उपलब्ध करून देऊन मग परंतु बेडग ग्रामपंचायतनं कोणती विकास कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्यासाठी सदर आम्ही परत एकदा आणखीन येणाऱ्या 10 तारखेला 10/10/2024 रोजी बेडग ग्रामपंचायतीमध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि ते जर तिने कारवाई नाही केली तर आम्ही 10 तारखेला आत्मदहनाचा इशारा द्या आणि सर्व विभागीय असणाऱ्या खात्याने त्याचा चौकशी करून ते काम आमचं विकास कामाचं काम पूर्ण करून द्यावं, ही आमची एक नम्र विनंती आहे.
मला सांगा की तुम्ही ग्रामपंचायत प्रशासनाकडं अनेक वेळेला अर्ज केलेले आहेत.
अनेक वेळेला त्याचे आदेश दिलेले आहेत, जवळजवळ 8-10 वेळा अर्ज दिलेले आहेत.
म्हणजे हा साधारणतः म्हणजे एक वर्ष होत आलं का? ह्या संपूर्ण प्रोसेसला एक वर्ष होत आलं का?
एक वर्ष होऊन गेले या गोष्टीला.
मला सांगा की हे सर्व खरं आहे, पण ग्रामपंचायत प्रशासन का दुर्लक्ष करते मंदिर समितीकडं?
त्यांना फक्त मतासाठी त्यांना राजकारण करायचं आणि देवस्थान समितीचं कुठलंही एक मुद्द्यापूर्वक जाणीवपूर्वक विकास करून द्यायचा नाही असं
म्हणजे बेडग ग्रामपंचायतीला सुरेशभाऊ खाडेंचे आदेश डावलायचे आहेत का?
त्यांनी डावलणार आहे, डावलले तर सध्या विकास निधी त्यांनीच आणलाय, भाऊंचाच विकास निधी आहे आणि भाजपचीच ग्रामपंचायत आहे.
म्हणजे येणाऱ्या दृष्टिकोनातून
ग्रामपंचायतनं भाऊचा आदेश धुडकावलाय, सध्या निधी आणलाय तिनेच
आणि विकास कामाला खीळ पण
काम तिनेच करायला पाहिजे होता, मात्र तिनेच आडपाय मारलेला आहे.
बर,
जाणीवपूर्वक. म्हणजे किती दिवस करणार आहेत बघू.
बर.
सरळ आम्ही शेवटचा आमचा एकच पर्याय आहे. त्यांनी जर एवढ्यातनं जर कारवाई केली तर आम्ही ग्रामपंचायत बरखास्त केल्याशिवाय सोडणार नाही, असं आमचं ठाम मत आहे पण देवस्थान समितीचं. सुरेशभाऊ खाडे यांनी देवस्थान समितीला भरघोस निधी देऊन देवस्थानचा विकास करण्यासाठी हा केलेला आहे आणि बेडगचे भाजपची ग्रामपंचायत सरपंच यांनी सुरेशभाऊ खाडे यांना विरोध केलेला आहे, विकास कामामध्ये विरोध केलेला आहे आणि सुरेश भाऊनीसुद्धा त्यात लक्ष घालून त्या कामासाठी अतिक्रमण काढून सुशोभीकरण, रस्त्याचं काम, ही सगळी कामं करून घ्यावीत आणि 10 तारखेपर्यंत जर नाही केलं तर आम्ही आत्मदानाचा इशारा दिल्याप्रमाणे आम्ही आमच्या विषयावर ठाम.